सर्वत्र होळीचा उत्साह साजरा होत असताना मनमाडमध्ये अज्ञात इसमांनी शब्बीर शेख नामक कांदा व्यापाऱ्याच्या कांदा गोडाऊनला आग लावली. मध्यरात्रीच्या सुमारास आग लागल्याने लाखो रुपयांचा कांदा, कांद्याचे शेड, बारदान, ऑफिसमधील लॅपटॉप व इतर साहित्य, एक मोटरसायकल तसेच बँकेतून काढून आणलेली पंधरा लाख रुपये रक्कम जळून खाक झाल्याने शेख यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. अज्ञात इसमाने आग लावल्याचा आरोप या व्यापाऱ्याने केला आहे.
काय झालं रात्री जी आग लागली, नेमकं कारण काय?
रात्री जी आग लागली यामध्ये जसं काय मला रात्री बारा साडेबाराला कॉल आला का बा तुमच्या शेडला आग लागलेली आहे. मी आलो तर आल्यानंतर माझं जे नुकसान झालेलं आहे, ह्या नुकसानात माझा जवळपास पंधरा ते सोळा टन माल आहे, ज्या मालाची किंमत सतरा ते अठरा रुपये पर के जी आहे आणि माझं एक्सपोर्टचं काम हे जास्त चालतं, तर माझं एक्सपोर्टचं जवळपास चार ते पाच लाखाचं बारदान होतं आणि माझं जे शेडला उपयुक्त पडणारं जे सामान आहे, हे सामान होतं जसं पाट्या वगैरे, हे तीन एक लाखांचं होतं. आणि माझ्या ऑफिसमध्ये माझा लॅपटॉप होता, प्रिंटर होतं, नोट मोजण्याचं मशीन होतं, असं ऑफिसमधलं सेटअप होतं पाच सहा लाखाचं. हे सर्व आज उद्ध्वस्त झालेलं आहे, पूर्ण जळून खाक झालेलं आहे.
एकंदरीत काय वाटतं, आग ही आग कशामुळे लागली का लावण्यात आली?
ही आग जी आहे ही संशयास्पद मला पण वाटतं की ही लावण्यात आलेली आहे. ही कुठल्या प्र प्रकारची ऑटोमॅटिक लागलेली नाही आहे, ही लावण्यात आलेली आग आहे.
Dainik Bhramar साठी प्रतिनिधी नैवेद्य कट्टे, मनमाड.